बऱ्याच जणांचे स्टक मनी असतात ना, पैसे अडकलेत किंवा पैसे त्यांचे ओपन होत नाही आहे, डोर्स ओपन होत नाही आहे, तर कोणाला कोणाकडनं देणं आहे आणि ते मिळत नाही आहे, तर तुम्ही एक नॉर्मल रेमेडी करू शकता.
हो, हो.
एक काचेची जार घ्यायची आहे आणि त्या काचेच्या जारमध्ये तुम्हाला काही कॉईन्स टाकायचे आहेत.
हं, हं.
एक लसणाची पाकळी सोलून टाकायची आहे, तीन कॉईन्स टाकायचे, दालचिनीची पावडर टाकायची आहे आणि लिंबू कापून त्याचे तीन तुकडे करायचे, ते तीन तुकडे टाकायचे आहेत.
बरं. हं. हं, हं. बरं.
त्यानंतर ते जारला पूर्णपणे बंद करायचे, हातामध्ये होल्ड करायचे आणि इंटेन्शन द्यायचं की कशासाठी बनवली, की या व्यक्तीकडनं माझे जे पैसे आहेत ते मला मिळू दे, असं करायचं आहे.
हं.
आणि त्यानंतर तुम्ही ज्या बेडवर झोपताय त्या बेडच्या बरोबर तुमच्या डोक्याच्या खाली, कोणी म्हणेल की आम्ही बेडवर झोपत नाही, आम्ही जमिनीवर झोपतो, तर तुमच्या डोक्याच्या शेजारी त्या जारला ठेवायचे, त्याला कोणाचा हात लागता कामा नये आणि हे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ठेवायचं.
हं. ओके.
किंवा आता असं होणार नाही की कुठल्या जुन्या काळामध्ये व्यक्तीने पैसे घेतले आहेत, आज पाच सहा वर्ष झाली आहेत, आज आपण एकमेकांना बघतही नाही, कॉल नाही, अशा व्यक्तींचे पैसे नाही मिळणार, हे मी आत्ताच सांगते.
हं. काहीतरी कॉन्टॅक्ट पाहिजे.
हो, पण ज्यांचे अडकले आहेत आणि ते वाट बघतायत की एक महिन्यात देतील, दोन महिन्यात, त्यांचे नक्की मिळतील.
हां, ओके.
तर त्यानंतर तुम्ही ही जार डिस्पोज करू शकता, फेकून देऊ शकता कचऱ्यामध्ये.
बरं.